Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शिवसेनेने घेतली पावसाळ्यापूर्वीच नागरिकांच्या आरोग्याची काळजी. कित्येक महिन्यापासून ठाणे जिल्हा दिवा BR नगर येथील *साई सद्गुरू चाळी पासुन ते सरस्वती बिल्डिंग पर्यंतच्या बाजूने वाहणाऱ्या या ठाणे महानगरपालिकेच्या नाल्याची साफसफाई न झाल्यामुळे सदर नाल्यांमध्ये घाण कचरा पडून नाल्याचे पाणी चाळीमध्ये घुसत होते. त्याचाच परिणाम डासांचे प्रमाण खूपच वाढले होते. त्यामुळे तेथील रहिवाशांमध्ये रोगराई मोठ्या प्रमाणात होईल अशी भीती त्यांच्या मनात निर्माण झाली. येथील नागरिक संपूर्ण घाबरून गेले होते. ही बाब सूर्यकांत कदम (शिवसेना दिवा पूर्व उपविभाग प्रमुख) यांनी माननीय रमाकांत मढवी साहेब (माजी उपमहापौर/शिवसेना दिवा शहर प्रमुख), सौ. दिपालीताई भगत (माजी नगरसेविका) आणि आमचे आधारस्तंभ माननीय उमेश भगत साहेब (शिवसेना दिवा पूर्व विभाग प्रमुख) यांच्या निदर्शनास आणून देताच या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या आरोग्याची गांभीर्याने दखल घेऊन नाले साफसफाई खात्याला कळवून नाल्याची साफसफाई करून घेतली. त्यामुळे येथील रहिवासी शिवसेनेचे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानत आहेत. सदर नाल्याची साफसफाई व्यवस्थित व्हावी यासाठी सूर्यकांत कदम (शिवसेना दिवा पूर्व उपविभाग प्रमुख) तसेच तेथील रहिवासी महिला वर्ग आणि समाजसेवक श्री दीपक महादेव पाटील हे उपस्थित होते. सूर्यकांत कदम, शिवसेना दिवा पूर्व विभाग प्रमुख. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईबर करा. संपादक श्री संदीप.